नमस्कार, मी सौ प्रणाली मंगेश महाशब्दे. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि रा करंदीकर आणि डॉक्टर हे वि इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आज भाग दोन. ज्ञानेश्वरीतील अध्याय पहिला, ओवी क्रमांक तीन. हे शब्द ब्रह्म अशेष, तेची मूर्ती सुवेश, तेथ वर्ण वपू निर्दोष मिरवत असे. ज्ञानेश्वरीच्या पहिल्या ओवीत विश्वाच्या आरंभस्थानी असलेल्या आत्मतत्वाला जय जयकारपूर्वक नमस्कार केल्यावर दुसऱ्या ओवीत ज्ञानदेवांनी लगेच उद्गार काढला आहे की देवा तूची गणेशू. प्रथम विश्वचालक तत्वाचा उल्लेख केला आणि त्यालाच उद्देशून नंतर देवा हे संबोधन ज्ञानदेवांनी योजलं. ते म्हणतात की देवा तूच गणेश आहेस. कोणतीही देवता म्हटली की तिची मूर्ती, तिचा वेश, तिचं दर्शन असं सारं आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं. त्याचबरोबर देवता कोणतीही असो, ती त्या मूळ परमात्म तत्वाचं एक प्रतीक आहे अशी आपल्या धर्मातील शिकवणूक आहे. विठ्ठलाचं वर्णन सावळे परब्रह्म असं केलं जातं. तसाच हा गणेश. गणेश ही देवता विद्येची आहे, तशीच ती विघ्नहर्ता आहे. म्हणजेच कोणतंही कार्य निर्विघ्नपणे पार पाडणारी आहे. म्हणून कोणत्याही कार्यात प्रथम गणेशाला वंदन केलं जातं. ज्ञानदेव तेच करीत आहेत. पण त्यांनी केलेल्या गणेश मूर्तीच्या वर्णनाचा एक विशेष आहे. गणेशाच्या मूर्तीच्या निरनिराळ्या अवयवांच्या ठिकाणी आपल्या धर्मात महत्वाचे मानले गेलेले निरनिराळे ग्रंथ आहेत असं वर्णन त्यांनी केलं आहे. सारे धर्मग्रंथ मिळून होते ती अध्यात्मविद्या. तेव्हा विद्येची देवता या दृष्टीने हे समर्पक आहे. आपल्या धर्मातील अगदी पहिले ग्रंथ म्हणजे वेद. म्हणून या ओवीत ज्ञानदेव म्हणतात की अशेष शब्द ब्रह्म म्हणजे सारे वेद हीच त्या गणेशाची सुंदर वेश धारण केलेली मूर्ती आहे. वेदांमध्ये निरनिराळ्या ऋचा आणि सुक्ते आहेत, त्यात शब्द असतात. निर्दोष असे जे ते शब्द, त्या शब्दातली जी अक्षर म्हणजे वर्ण, त्यांच्या योगे या गणेशाची सुंदर मूर्ती शोभत आहे असं वर्णन ज्ञानदेव करतात. वेदांचा उल्लेख केल्यावर ज्ञानदेव आणखीही एक गोष्ट करतात. आपला धर्म श्रुती, स्मृती, पुराणोक्त आहे अशी परंपरागत समजूत आहे. श्रुती म्हणजे वेद, त्यांचा उल्लेख गणेशाची मूर्ती म्हणून त्या ओवीत आला. स्मृती म्हणजे त्या मूर्तीचे अवयव, तर पुराण म्हणजे त्या अवयवांचे सुंदर अलंकार असं वर्णन पुढील दोन ओव्यात ज्ञानदेव करतात. आणि श्रुती, स्मृती आणि पुराण या तिहींचा उल्लेख पुरा करून घेतात.